मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. आजचा कार्याचा विषय आपण विवाहासंबंधी घेणार आहोत, कारण विवाहाचे वारे वाहू लागलेले आहेत. कुंडली मिलनासाठी माझ्याकडे लोक येऊ लागलेले आहेत. थोडंसं त्याविषयी मार्गदर्शन करण्याचा माझा प्रयत्न आहे. कार्य सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरू करूया. गुणमिलन हे शास्त्रसंमत नसते, कुंडली मिलन हे शास्त्रसंमत असते. तर दोघांच्या कुंडल्या काढायच्या आणि दोघांच्या कुंडल्याचं मिलन करायचं. मिलन करत असताना हे बघायचं की कर्तव्यस्थान आपल्याला बघावं लागेल की मुलगा काय काम करतो काय नाही. त्याचं कर्तव्यस्थान बघत असताना त्याचं लाभस्थान आणि भाग्यस्थानही आपल्याला बघावं लागेल, कारण तो कमाई करून किती शिल्लक टाकतो हे बघावं लागेल, कारण संसारासाठी कुटुंबासाठी पैसा लागणार आहे. त्याचप्रमाणे त्याचं नशीबस्थान बघावं लागेल, त्याचं नशीब कितपावतर आहे, कसं आहे, काय आहे. याचसोबत त्याचं जीवन आयुष्याचा प्रश्न काय आहे, जीवन आयुष्य किती आहे, अल्पायुष्य आहे का पूर्णायुष्य आहे, हे आपल्याला मृत्यूस्थानावरून करणार आहे आणि षष्टम स्थानावरून त्याचं आरोग्य करणार आहे. एखादा विघातक आरोग्य त्याचं असलं, कॅन्सरसारखे त्याला विकार होण्याची संभावना असले किंवा गुप्त असेल किंवा गुप्त रोग असतील, हार्मोन्स कमी असेल किंवा संतती समस्या निर्माण होत असतील, तर हे आपल्याला सगळं जन्मकुंडलीच्या माध्यमातून कळत असते. याच्यासाठी मात्र जाणकार ज्योतिषी हवा. त्याचप्रमाणे मुलीच्या कुंडलीतसुद्धा आपल्याला बघायला हवं, कारण मुलगी आता घरात राहत नाही, घराच्या बाहेर पडते, शाळेत जाते, कॉलेजात जाते, दुसऱ्या गावी शिकते आणि त्याचा तिचा संबंध अनेकांशी येत असतो. मित्र असतात, मैत्रिणी असतात, शाळा कॉलेज असते. असं असतानासुद्धा तिला संसार करायचा आहे, विवाह करायचा आहे आणि आपल्याला ती पत्नी म्हणून आणायची आहे, सुनबाई म्हणून आणायची आहे, नातसून आणायची आहे. म्हणून तिच्या कुंडलीमध्ये आपण काय बघितलं पाहिजे, तर कर्तव्यस्थान हे कुठल्या बाजूला जाते आहे आणि त्याच्या नंतर मग चतुर्थ स्थान, मनाचं स्थान जे असते, त्यात तिच्या मनामध्ये काय वारे वाहत आहे, एखादा प्रेमयोग आहे का, प्रेमयोग जुळत आहे का, का आईच्या दबावाखाली, वडिलांच्या दबावाखाली म्हणण्यानुसार ती विवाह करत आहे का, याचा शोध विज्ञान घेऊ शकणार नाही, मात्र ज्योतिषशास्त्र नक्कीच करेल आणि नक्कीच मार्गदर्शन करेल.
आणि हे फार गरजेचं आहे. विवाह घडणं जसं सोपं आहे तसं संसार टिकवणं पण फार कठीण आहे. आणि नंतर मग जर साखरपुडा तुटला, विवाह तुटला तर दोघी घराणे बदनाम होतात. एक घराणं दुसऱ्या घराण्याची बदनामी करते, दुसऱ्या घराण्याने पहिल्या घराण्याची बदनामी करते आणि मग विवाह लांबणीवर होतात आणि वाटेल त्याशी दोघांशी कोणी संबंध जुळवून घ्यावे लागतात. मग हे व्हायचं नसेल आणि संसार सुखाचा होत असेल तर आपल्याला एकच ज्योतिषशास्त्र आहे. ज्योतिषशास्त्राचं या ठिकाणी विवाहाच्या मार्गानातून, विवाहाच्या कुंडलीतून विवाहस्थान बघायचं, लाभस्थान, भाग्यस्थान बघायचं, षष्टम स्थान, आरोग्याचं स्थान बघायचं, मृत्यूस्थान बघायचं. एखाद्या कोर्ट कचेरीचे प्रसंग होणार आहे का, दुरावा होणार आहे का, गंगा भागीरथी योग आहे का, अखंड सौभाग्यवती योग आहे का, वंध्या योग आहे का, काका वंध्या मुलगी आहे, भाग्यशाली मुलगा आहे का, दुर्व्यसनी मुलगा आहे का, एखादं व्यसन त्याला आहे, त्याच्यातही प्रेमयोग आहे की नाही, हे दोघांकडचं करणं बघणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण हा विवाह एका पार्टीचा नाही, एका कुटुंबाचा नाही, दोघा कुटुंबाचा होणार आहे. आणि म्हणून आपल्याला दोघा कुटुंबाला सांगावंसं वाटते की हे करत असताना एक अजून मला शिफारस करायची वाटते की वर्तमान या 10 वर्षामध्ये सासू सासऱ्यांचे आणि सुनेचे संबंध हे फारसे चांगले राहत नाही आहे. यामुळे कुंडली मिलन करत असाल किंवा गुणमिलन करत असाल वधूवरांचे, इच्छित वधूवरांचे, त्यासोबत सासू सासऱ्यांचे पण गुणमिलन कुंडली मिलन करून घ्यायला हवे की सासू सासऱ्यांचे सुनेचे संबंध कसे राहतील. कारण सून तर ही दुसऱ्या घराण्यातून येणार आहे, मुलगा तर आपल्याला आहे, त्याची कुंडली पाहून काही उपयोग नाही. कुंडली पाहिली तरी काय करणार, शेवटी अपत्य आपण जन्मास दिलेलं आहे, त्याच्यात बदल करता येणार नाही. परंतु आपल्याला सुनेच्या बाबतीत मात्र कोणची सून करायची, कोणती मुलगी करायची हे आपल्याला ठरवता येणार आहे. म्हणून सुनेचीच कुंडली, मुलीचीच कुंडली, नातीचीच नात सुनेचीच कुंडली आपल्याला बघावी लागणार आहे. म्हणून ते सासू सासऱ्याच्या संबंधित पण आहे. आणि आमचं तर सासू सासऱ्याचे कसे संबंध राहतील हे तर कुंडली मिलनात आम्ही प्रत्येक ह्याच्यात सांगतच असतो. परंतु यासाठी जाणकार ज्योतिषाची आवश्यकता असते. खऱ्या अर्थाने आपल्याला जर खोलवर बघायचं असेल, कारण हा संसार 1-2 वर्षाचा नाही, पूर्ण आयुष्याचा आहे आणि त्यानंतर वंशाच्या गत चालणार आहे. म्हणून <coughs> दोघांच्या स्वतंत्र कुंडल्या काढा आणि स्वतंत्र कुंडल्या काढून स्वतंत्र भाग्य आहे ते काय बघा आणि मग कुंडली मिलन करा. पुष्कळसे लोक काय करतात, माझ्याकडे येणारे आहे ते कुंडली मिलन करायला करतात फक्त, परंतु ते शास्त्रसंमत नाही. ते म्हणतात आम्ही करून देतो, आम्ही सांगूनही काही उपयोग होत नाही. परंतु मला प्रत्येकाला सांगायचं की दोघांच्या स्वतंत्र कुंडल्या काढून घ्या. थोडा खर्च होईल तो चालतो, कारण आयुष्य बिघडायला नको. आयुष्य सुखाचं व्हायला पाहिजे, प्रगतीचं व्हायचं पाहिजे, सौभाग्याचं व्हायचं पाहिजे. आणि हे आपले वंश आहे, आपल्या मागे हेच चालवणारे आहे, म्हणून त्यांच्या सुखाची काळजी घेणं हे आईवडिलाचं काम आहे. म्हणून या आणि त्यासोबत हे काही सांगायचं वाटते मला की संसार करत असताना जे काही उपासना आराधना आहे ते संसारापूर्वी आपल्याला करायचे असतात. संसार झाल्यावर त्या आपल्याला करून उपयोग नसतात.
खिचडी करायची आपल्याला तर डाळ तांदूळ निवडून घ्यावे लागतील. डाळ तांदूळ स्वच्छ स्वतंत्रपणे आपल्याला धुवून घ्यावे लागतील. एकदा खिचडी झाली की ती खिचडी पुन्हा आपल्याला दुरुस्त करता येणार नाही. तसेच ही संसाराची खिचडी गोड मधुर व्हावी यासाठी करायची असेल तर प्रत्येकाच्या कुंडली काढून मग निर्णय आपल्याला घ्यायला हवा आहे. मुलांचा संसार सुखाचे करणे हे आईवडिलाची जबाबदारी आहे, मुलीच्या आईवडिलाची जबाबदारी आहे, मुलाच्या आईवडिलाची जबाबदारी आहे. आणि हे जबाबदारी पार पाडणं हे कर्तव्य म्हणून आईवडिलांनी करावं दोघांच्या, असं माझा सांगण्याचा हेतू आहे. मी विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर. बुधवारी कार्यालय बंद असते. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.